वृद्धाश्रमांची संख्या किती वाढली? कधीतरी एखाद्या वृद्धाश्रमाला भेट द्या, अनेक म्हातारी वृद्ध जोडपी खितपत पडलेली दिसतील तुम्हाला तिथं. सहज प्रश्न विचारा एखाद्या म्हाताऱ्या जोडप्याला, तुमची पोरं काय करतात? ते म्हातारा जोडपं उत्तर देईल, माझा पोरगा डॉक्टर आहे, माझा पोरगा इंजिनियर आहे, माझा पोरगा वकील आहे, माझा पोरगा प्राध्यापक आहे. पण त्या वृद्धाश्रमात खितपत पडलेलं एकही वृद्ध जोडपं तुम्हाला असं नाही म्हणणार माझा पोरगा अडाणी शेतकरी आहे. कारण अडाण्या शेत करायचे आईबाप कधीच वृद्धाश्रमात पोहोचत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कुणाचे पोहोचतात मग? शिकल्या सवरलेल्यांचे. मग आम्ही काय घेतले शिक्षण हे, काय घेतले संस्कार हे? आणि मग जी पोरं आईबापांना सांभाळू शकत नाहीत ती पोरं समाज काय सांभाळणार? जी पोरं आईबापासाठी जगू शकत नाही ती पोरं समाजासाठी काय जगणार? परवा विद्यापीठांच्या कुलगुरूंच्या मुलाखती झाल्या. राष्ट्रपती APJ Abdul Kalam आणि शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर त्या निवड समितीत होते. एक एक उमेदवार येत होता, कुलगुरू व्हायचं होतं त्यांना. आणि APJ Abdul Kalam प्रत्येक उमेदवाराला एकच प्रश्न विचारित होते, तुमचे आई वडील काय करतात? कुलगुरू व्हायला आलेल्या प्रत्येक उमेदवाराला एकच प्रश्न, तुमचे आई वडील काय करतात? माशेलकरांना काही कळेना. नियुक्ती करायची कुलगुरू पदासाठी आणि प्रश्न काय विचारताय तर तुमचे आई वडील काय करतात? शेवटी माशेलकरांनी विचारलं APJ Abdul कलामांना, अहो कुलगुरू पदाची निवड आहे, प्रशासनातलं काही विचारा, शैक्षणिक क्षेत्रातलं काही विचारा, हा काय प्रश्न झाला काय की तुमचे आई वडील काय करतात? APJ Kalam त्यावेळी कडाडले, अहो जो माणूस आई बापाला सांभाळू शकत नाही तो माणूस विद्यापीठ काय सांभाळणार? येतं आम्हाला सांभाळता, येतं आम्हाला सांगता, नाही येत. कसला समाज घडवतोय आम्ही, कसली पिढी घडवतोय आम्ही? आणि मग आमचं जग आम्हाला बरं वाटतं, तेवढं पुरतं खरं वाटतं, आणि मग चालता चालता सगळं चांगलं वाटतं. हे आमचं जग असतं, आम्ही निर्माण केलेलं असतं. आणि मग तरुण पिढी वाहवत जाते, तरुण पिढी वाया जाते, नाक्यावर टक्क्यावर टपोरगिरी करत फिरते, सिगारेटची थोटका उडी थिंडते, बापाच्या पोरावर, बापाच्या खांद्यावर पोराची प्रेता येऊ लागतात. समाज हळहळतो, वळवळतो, थोडासा सळसळतो, थोडासा चवताळतो. अरे कसं चाललंय, काय चाललंय, कुठं निघाला समाज, कोण जबाबदार आहे याला? पोरांनी थोर व्हावं यासाठी थोरांनी अल्पकाळ पोर व्हावं लागतं. झालो आम्ही. कशाचा अभाव संस्काराचा दिले आम्ही? आपला बाप कोण असेल हे आपल्या हातात नसतं, पण आपण कुणाचा बाप व्हावं हे मात्र आपल्या हातात असतं. आपल्याला वाटतं आपल्या पोटी तुकाराम जन्माला यावा, आपल्याला वाटतं आपल्या पोटी शिवाजी जन्माला यावा, आपल्या पोटी विवेकानंद यावेत, आपल्या पोटी ज्ञानेश्वर यावेत, वाटतं आपल्याला? नाही वाटत. नाही तर आत्ताच्या पोरांची नावं असती ना शिवाजी, तुकाराम. किती जणांची नावं आहेत? बारशात आपल्या पोराचं पाळण्यात आपण नाव काय ठेवतो याच्यावरनं आपल्या पोराने काय व्हावं हे आपल्याला वाटत असतं. आठवा नावं, आठवा. पोराचं नाव अक्षय, पोरग 30व्या वर्षी क्षयानं जात.
कशाला ठेवता नाव? भराना बळ त्याच्या पावलात, भराना बळ त्याच्या छातीत, द्याना संस्कार त्याला. काय संस्कार देतो आम्ही? काय कमाव, पैसा कमाव, किती कमाव, कशाला कमाव, कसले संस्कार आमचे? मग समाज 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 एका वेगळ्या उंचीवर, वेगळ्या पातळीवर, वेगळ्या वळणावर काहीतरी केलं पाहिजे, ढवळलं पाहिजे. सगळ्यांना वाटतं काळजातली उर्मी खळबळती, अरे घडलं पाहिजे रे, बदलला पाहिजे समाज, सगळं चांगलं झालं पाहिजे. एखादा ज्ञानेश्वर उभा राहिला पाहिजे, हे विश्वाचे माझे घर म्हणणारा, विश्वाची काळजी वाहणारा. एखादा विवेकानंद पुन्हा आला पाहिजे, अमेरिकेमध्ये जाऊन बंधू भगिनींना साथ घालणारा. पुन्हा एकदा भारत पेटला पाहिजे धर्म संस्कृतीच्या विचाराने. एखादे कर्मवीर पुन्हा आले पाहिजेत, शेताच्या बांध्यावर गुजराण करणारा शेतकऱ्याच्या पोराला मेडिकलला पाठवण्यासाठी. एखादे फुले पुन्हा आले पाहिजेत, एखादे सावरकर पुन्हा आले पाहिजेत, आले पाहिजेत. आम्ही काय करतो? सगळं यांनी करावं, राज्य शिवाजींनी निर्माण करावं, ज्ञान ज्ञानेश्वरांनी द्यावं, समाज सुधारणा फुल्यांनी करावी, आणि आम्ही यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या कराव्या. आम्ही काय करतो मग? प्रश्न पडतो आम्हाला. राज्याची बेदरकार अवस्था बघितली की वाटतं शिवाजींचं राज्य असायला हवं होतं. म्हणजे 350 वर्षापूर्वी शिवाजींनी एवढं कर्तृत्व केलं तरी 350 वर्षानंतर अजून आम्हाला शिवाजींची गरज पडते. अरे हा तर शिवाजींचा पराभव आहे. नाही टिकवता आला आम्हाला, नाही विचार वारसा जोपासता आला आम्हाला, पराभूत ठरलोय आम्ही. आज आम्हाला वाटतं शाहू असायला हवे होते, त्यांच्या काळात त्यांनी केलं नाही, नाही पेलवलं आम्हाला, नाही झेलता आलं आम्हाला, पराभूत आहे आम्ही. अरे आमच्या घरात शिवाजींचे फोटो, आमच्या घरात शिवाजींचे पुतळे, किती विचार घेतला आम्ही? घरात फोटो लावले, पुतळे लावले, किती विचार घेतला शिवाजींचा आम्ही? विचार घेतला शून्य. घरात फोटो पुतळे एवढ्यासाठी की येणारा जाणाऱ्याला कळावं आम्ही 96 कुळी मराठा आहे. आमच्या घरात आंबेडकरांचे फोटो आहेत, किती घेतला विचार आम्ही? विचार शून्य. आंबेडकरांचा फोटो एवढ्यासाठी की आम्ही सुधारलेले बौद्ध आहे, कळावं येणाऱ्या जाणाऱ्याला. आमच्या घरात फुलांचे फोटो आहेत, किती घेतला विचार फुलांचा आम्ही? किती घेतले समतेचे वारसदार आम्ही? विचार घेतला शून्य. घरात फोटो एवढ्यासाठी की येणाऱ्या जाणाऱ्याला कळावं आम्ही पुढारलेले माळे आहे. अरे या महापुरुषांच्या मोठेपणाचा वापर आम्ही आमची मोठेपणा वाढवण्यासाठी करून घ्यायला लागलो. यांच्या पुढे दिवे कुणी लावायचे याच्यावरनं आम्ही वाद घालायला लागलो. आम्ही काय दिवे लावणार, कसा समाज बदलवणार? समाज परिवर्तनाच्या अनेक चळवळी आल्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्यात यशस्वी झाल्या असं मला नाही म्हणता येत. याचं कारण एक आहे की आम्ही सरसकट समाज बदलण्याच्या पाठीमागं लागलो. पण समाज ज्या माणसापासून बदललाय ना त्या माणसाला बदलण्याचा प्रयत्न मात्र नाही कुणी केला. समाज ज्या समूहानी ज्या मनाने बनला ना त्या मनाचं परिवर्तन करायचा नाही कुणी प्रयत्न केला. कारण जग चांगलं झालंय म्हटल्यावर बाकीचं जग चांगलं झालंय, आपल्यापुरतं आहे ते ठीक आहे. समाजाचं नाव घेतला ना की तुम्ही बाजूला निघता, आपली जबाबदारी दुसऱ्यावर ढकलता येते. मी नेहमी सांगतो, खेळात उतरायचंय ना, सांघिक खेळात कधी उतरू नका, वैयक्तिक खेळात उतरा. कारण सांघिक खेळामध्ये जबाबदारी दुसऱ्यावर ढकलता येते, पराभवाचं कारण दुसऱ्याच्या डोक्यावर लादता येतं. तो तसा खेळला म्हणून हारलो नाही तर काय होतं.
एकट्यावर जबाबदारी घ्यायची ताकद आमच्या अंगी यायला हवी, तर काहीतरी आम्ही परिवर्तन घडवू शकू. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, सेवे बिवेच्या भानगडीत लागूच नका. सेवा टेम्पररी असते, तात्पुरती असते, ती कायमस्वरूपी कधीच नसते. करायचं असेल तर परिवर्तन करा, कारण परिवर्तन कायमस्वरूपी असतं. शेतकऱ्यांची कर्ज माफ करणं ही सेवा झाली, पण या देशातल्या शेतकऱ्यांना कर्ज मागायची पाळीच येऊ नये अशी परिस्थिती निर्माण करणं हे परिवर्तन झालं. भिकाऱ्याला भीक देणं ही सेवा झाली, पण या देशातल्या नागरिकाला भीक मागायची पाळीच येऊ नये अशी परिस्थिती निर्माण करणं हे परिवर्तन झालं. 1 रुपया झुणका भाकर केंद्र सेवा झाली, पण या देशातल्या नागरिकाला 1 रुपयाचं अन्न खायची पाळीच येऊ नये अशी परिस्थिती निर्माण करणं हे परिवर्तन झालं. कारण भिकाऱ्याला आज आम्ही पैसे देऊ याचा अर्थ त्याची भीकमंगी अवस्था संपणार आहे असं नाही, तो उद्या हात पसरणारच आहे. मग तुम्ही आजच्या दिवसापुरतं कशाला करता?